वर्षातील पहिली अमावस्या जीव गेला तरी चालेल पण या एकवीस चुका करू नका अमावस्याच्या का रात्री काही गोष्टींची विशेष काळजी घेतली जाते रात्रीच्या वेळी बाहेर फिरू नये असे देखील सांगितले जाते अमावश्याच्या दिवशी काही गोष्टीवर ज्या आहेत या गोष्टी करणाऱ्यांना कधीही भाग्याची साथ मिळत नाही अमावश्याच्या रात्री करू नका या चुका पहिली चूक आहे अमावस्याच्या रात्री सुनसान ठिकाणी किंवा स्मशानात जाऊ नये आमावसेला नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त सक्रिय असतो यामुळे तुम्हाला नुकसान पोहोचण्याची शक्यता असते दोन अमावस्येला रात्री लवकर झोपावे आणि सकाळी लवकर उठावे आमावसेला सकाळी उशिरापर्यंत झोपू नये अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठावे आणि सूर्याला अर्घ्य अर्पण करावे तीन अमावस्येला पती पत्नीने संबंध बनवण्यापासून दूर राहावे गरुड पुराणानुसार आमावसेला स्थापित केलेल्या संबंधामुळे जन्माला आलेला अपत्य सुखी राहत नाही चार आमावसेच्या संध्याकाळी किंवा रात्री घरामध्ये क्लेश करू नये वादविवाद घालू नये यामुळे पितरदेवांची कृपा लाभत नाही अमावस्येला पितरांची पूजा करावी पाच अमावस्येच्या दिवशी गरिबांचा अपमान करू नये गरिबांचा अपमान करणाऱ्या क्षणी त्रास देतो गरिबांचा अपमान करणाऱ्या लोकांवर शनी आणि राहू केतूचा अशुभ प्रभाव पडतो हिंदू धर्मातील सर्व पुराणांमध्ये गरुड पुराणाला सर्वात महत्त्वाचे स्थान आहे भगवान विष्णू हे, हे गरुड पुराणाचे अधिपती मानले जातात हिंदू हिंदू मान्य मान्यतेनुसार जर एखादा व्यक्तीने गरुड पुराणाचा पाठ अभ्यास केला असेल किंवा ऐकला असेल तर त्याला मोक्ष आणि गती प्राप्त होते वैष्णव संप्रदायांशी संबंधित या शास्त्रामध्ये सांगितले आहे की ज्या विधारात व्यक्तीला सतत नुकसान तसेच अनेक प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागतो अशा व्यक्तीने कोणाच्याही घरात अन्न खाऊ नये किंबहुना असे केल्याने व्यक्तीला नुकसान सहन करावे लागू शकते गरुड पुराणात याविषयी सविस्तर माहिती दिली आहे जाणून घेऊया कोणकोणत्या घरांमध्ये जेवल्याने नुकसान होऊ शकते सहा सावकाराच्या घरी करू नये जेवण गरुड पुराणानुसार सावकाराच्या घरातील अन्न चुकूनही खाऊ नये खरे तर अन्न असे लोक इतरांना दुखवतात त्यामुळे अशा घरांमध्ये जेवण करणे टाळावे सात गंभीर आजारांनी ग्रस्त असलेल्या लोकांच्या ठिकाणी जेवू नये गरुड पुराणात असेही सांगितले आहे की जुनाट आजार किंवा गंभीर आजाराने ग्रस्त असलेल्या लोकांच्या ठिकाणी कधीही अन्न ग्रहण करू नये कारण अशा ठिकाणी नकारात्मक ऊर्जा तसेच अस्वच्छता असते यामुळे ग्रहण करणाऱ्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते आठ अस्वच्छता असलेल्या घरी जेवू नये ज्या घरात अस्वच्छता असते अशा घरात कधीही जेवण करू नये ज्या घरात अस्वच्छता असते तिथे अनेक प्रकारच्या आजारांचे साम्राज्य असते तसेच जिथे स्वच्छता असते तिथे वास्तुदोषही असतो या सर्व नकारात्मकतेचा परिणाम जेवणावर याच्या शरीरावर तसेच मनावर होतो आपण जसे अन्न ग्रहण करतो तसेच आपले विचार होतात आणि आपले विचार भाग्य घडवतात त्यामुळे अस्वच्छता असलेल्या घरी कधीही जेवण करू नये नऊ त्रास देणाऱ्या व्यक्तीच्या घरी जेवू नका गरुड पुराणानुसार चुकूनही अशा लोकांच्या घरी जेवू नये जे फक्त इतरांना त्रास कसा देतात हे जाणवतात त्यामुळे अशा व्यक्तींच्या घरी जेवणाचे आमंत्रण आले तर जेवायला जाणे टाळावे अशा लोकांच्या घरी जेवण केल्यास अन्नदोष लागतो दहा गरुड पुराणानुसार जेव्हा स्मशानभूमीत मृत व्यक्तींचे दहन केले जाते तेव्हा त्यांच्या दुरापासून दूर राहावे कारण मृतदेह जळल्यावर धुरासोबत विषारी घटक वातावरणात पसरतात या विषारी घटकांमध्ये अनेक प्रकारचे विषाणू आणि बॅक्टेरिया असतात जे जवळ उभी असलेली व्यक्ती श्वास घेत असताना शरीरात प्रवेश करतात अशी अनेक माहिती गरुड पुराणात दिली आहे अकरा आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये जीवन जगण्याच्या अनेक पद्धती सांगितल्या आहेत ज्याचा अवलंब करून माणूस आपले जीवन बदलू शकतो गरुड पुराण हे हिंदू धर्मातील अठरा पुराणापैकी एक मानले जाते त्याची देवता भगवान विष्णू मानली जाते अशी अनेक माहिती गरुड पुराणात देण्यात आली आहे जी प्रत्येक मानवाने वाचली पाहिजे याशिवाय गरुड पुराणात असे देखील वर्णन केले आहे की माणूस स्वतःच्या जीवनासाठी जबाबदार असतो या पुरात या पुराणात जीवन जगण्याचे काही नियम देखील सांगितले आहेत आणि अशा गोष्टी देखील सांगितल्या आहेत ज्या आपण आयुष्यात कधीही करू नयेत चला तर मग जाणून घेऊया गरुड पुराणात कोणत्या गोष्टी सांगितल्या आहेत बारा स्मशानभूमीच्या धुरापासून दूर राहा गरुड पुराणानुसार जेव्हा स्मशानभूमीत मृत व्यक्तींचे दहन केले जाते तेव्हा त्यांच्या धुरापासून दूर राहावे कारण मृतदेह जाळल्यावर धुरासोबत विषारी घटक वातावरणात पसरतात या विषारी घटकांमध्ये अनेक प्रकारचे विषाणू आणि बॅक्टेरिया असतात जे जवळ उभे असलेल्या व्यक्ती श्वास घेत असतात आणि त्यांच्या शरीरात त्या प्रवेश करतात तेरा सकाळी उशिरापर्यंत झोपणे गरुड पुराणानुसार जर तुम्हाला दीर्घायुष्य जगायचे असेल तर सकाळी उशिरा उठण्याची सवय बदला धार्मिक शास्त्रामध्ये ब्रह्ममुहूर्तावर जागरण करणे चांगले मानले जाते सकाळची हवा ही शुद्ध असते जी मानवाला अनेक रोगांपासून वाचवते चौदा रात्री दही खाणे गरुड पुराणानुसार रात्रीच्या वेळी दही किंवा दह्यापासून बनवलेल्या पदार्थांचे सेवन करू नये रात्री दही खाल्ल्याने अनेक आजार होतात माणसाच्या आयुष्यावर मोठा परिणाम होतो याशिवाय रात्री मांसाहार करू नये पंधरा झोपण्याची योग्य पद्धत गरुड पुराणात असे सांगितले आहे की दक्षिण किंवा पश्चिम दिशेप्रमाणे चुकीच्या दिशेला डोके ठेवून झोपल्याने व्यक्तींचे आयुष्य कमी होते जेव्हा तुम्ही तुमच्या खोलीत प्रवेश करतात तेव्हा त्यामध्ये थोडासा प्रकाश असावा परंतु हे लक्षात ठेवा की बेडवर झोपल्यानंतर खोली अंधारमय असावी तसेच तुटलेल्या पलंगावर झोपणे निषिद्ध आहे सोळा दिवसा उशिरापर्यंत झोपू नका अमावस्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करण्याची परंपरा आहे जर तुम्हाला पवित्र नदीत अंघोळ करणे शक्य नसेल तर घरी स्वच्छ अंघोळ करा आंघोळ झाल्यावर सूर्याला सूर्याला अर्घ्य देण्यास विसरू नका आंघोळ करण्यापूर्वी काही बोलू नका शांत राहा सतरा अमावसेला स्मशानभूमीत किंवा स्मशानभूमीच्या आसपास परिसरात फिरता कामा नये अमावसेची रात्र ही काळोख रात्र असते असे म्हटले जाते असे मानले जाते की यावेळेस भूते किंवा वाईट शक्ती खूप सक्रिय होतात म्हणूनच अमावस्येच्या रात्री एकाकी जागी जागी जाऊ नये अठरा अमावस्येच्या पिं अमावस्येला पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यास शुभ फळ मिळते परंतु शनिवारशिवाय इतर कोणत्याही दिवशी पिंपळाला स्पर्श करू नका म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करा पण झाडाला स्पर्श करू नका यामुळे आर्थिक नुकसान होते एकोणीस अमावस्येच्या दिवशी स्वतःवर संयम ठेवला पाहिजे वीस या दिवशी एखाद्याने पलंगावर नव्हे तर चटईवर झोपावे अमावसेच्या दिवशी शरीरावर तेल लावण्यास मनाई आहे आपण अमावसेला बाहेर जात असाल तर या दिवशी कोणत्याही प्रकारचा मेकअप करू नका एकवीस या दिवशी मध्य मांस इत्यादीपासून दूर राहा आणि साधे सात्विक का अन्न खा कालसर्पा आणि पितृदोष दूर करण्यासाठी उपाय अमावसेला तिळाचा यज्ञ केला शुभ फळ मिळते घरात आनंद सुख समृद्धी नांदते याशिवाय या दिवशी ब्राह्मणांना अन्नदान करा कालसर्प दोष आणि पितृदोष दूर करण्यासाठी हा उपाय परिणामकारक मानला जातो अमावसेला स्मशानभूमीत किंवा स्मशानभूमीच्या आसपास परिसरात फिरता कामा नये अमावस्याची रात्र ही काळोख रात्र आहे असे म्हटले जाते असे मानले जाते की यावेळेस भूते किंवा वाईट शक्ती खूप सक्रिय होतात म्हणूनच आमावस्याच्या रात्री एकाकी जागी जाऊ नये अमावस्या ही अशुभ असते असे मानले जाते मात्र तसे नाही अमावसेला अनन्य साधारण असे महत्त्व असते आणि त्याचा लाभही होतो सोमवती आमावस्याला महादेव शिवशंकरांची उपासना करणे लाभदायक असते अशी मान्यता आहे व्हिडिओतील माहिती जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद श्री स्वामी समर्थ